नमस्कार, D T news मराठीच्या या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास झाडे.
बंजारा समाजाचा आरक्षण आरक्षणाचा लढा हा पूर्वी काळापासून चालू आहे. त्या काळापासून बंजारा समाज ही आरक्षणाचा लढा करीत आहे आणि मागत आहे. आम्हाला आमचा हक्क आणि अधिकार द्यायला पाहिजे आणि द्यायलाच पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या सरकारला नव्हे, आम्ही अखिल भारतीय बंजारा समाजाच्या वतीने केंद्र शासनाला देखील निवेदन करणार आहोत. महाराष्ट्र शासनाने जरी शिफारस केली असेल तरी ह्या शिफारशीला वेळ उशीर न लावता अवघ्या सहा महिन्याचा कालावधी हा बंजारा समाजाने महाराष्ट्र शासनाकडून घेतलेला आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्रातील सर्व जनतेला सोबत घेऊन त्यांची सहमती घेऊन काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये त्या संबंधितांची मिटिंग झालेली आहे, बैठक झालेली आहे आणि त्या त्या बैठकीमध्ये आम्हाला आश्वासन मिळाले. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बंजारा एस टी आरक्षण लढ्यासाठी एकूण पाच लोकांनी बलिदान दिलेलं आहे. या योद्ध्यांचा बलिदान आम्ही कधी व्यर्थ जाऊ देणार नाही. आणि हल्ली काळा हल्ली काळामध्ये मी तर महाराष्ट्र शासनाने एक पत्र लिहिलं होता, पत्र लिहिलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक हे ह्या वर्षी नको नसून पुढच्या वर्षी करा, हा माझा संकल्प होता. आणि तशा प्रकारचं मी निवेदन, तशा प्रकारचं पत्र मी महाराष्ट्र शासनाला लिहिलेलं आहे. कारण आज बंजारा समाज एका मुठ्ठीमध्ये बांधलेला गेलेला आहे आणि कालांतराने ह्या बंजारा समाजाची ही मूठ सुटणार आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जर भाऊ भाऊ एकमेकांना दूर जात असतील आणि एकमेकांमध्ये तिरस्कार निर्माण होत असतील, ती मुठ्ठी सुटल्या जाईल. म्हणून बंद मुठ्ठी बंद असायला पाहिजे. मी महाराष्ट्र शासनाला तशा प्रकार पत्र लिहिलं, माझ्या परीने मी पत्र लिहिलं होता की आपण हे मा स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे निवडणुका चालू आहे त्यांना थोडं उशीर करा, तरी परंतु <clears throat> निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार अवघ्या काही काळातच निव निवडणुकीला सुरुवात होणार आहे. तेव्हा आणि आमचा लढा देखील महाराष्ट्र शासनाने मान्य केलेला आहे. माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी ह्या लढ्यासाठी आमच्या सर्व योद्ध्यांना प्रोत्साहित केलं आहे, आमच्या सर्व योद्ध्यांना धीर दिलेला आहे. आम्ही आज त्या त्यांच्या शब्दाला जाणून आज आम्ही हा लढा मागे घेतलेला आहे. आणि आम्ही एकनाथराव शिंदे साहेबांना पुनश्च विनंती करू इच्छितो, जर केंद्र शासनात काही विलंब होत असेल तर आम्ही साहेबांना आमच्यासोबत घेऊन जाणार, त्यावेळेस आम्हाला मदत करावी एवढी अपेक्षा साहेबांकडून आम्ही मागे मागत आहोत. जय शिवा.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.